इयत्ता 12वी, विषय कलेचा इतिहास व रसग्रहण, प्रकरण दुसरे, भारतीय शिल्पकला स्वाध्याय, भारतीय शिल्पकला. प्रश्न पहिला, सविस्तर टिपा लिहा. 1. घारापुरी येथील त्रिमूर्ती. उत्तर, भारतीय शिल्पकलेतील एक अद्वितीय नमुना म्हणजे मुंबईजवळील एलिफंटा गुहातील त्रिमूर्ती शिल्प. हे शिल्प 8व्या शतकाच्या उत्तरार्धात राष्ट्रकूट राजवटीत शैवपंथीयांनी घडवले. हे शिल्प खडकात खोदलेले उच्च उठाव शिल्प असून त्याची उंची 18 फूट आहे. यामध्ये शिवाच्या तीन रूपांचे त्रिमूर्ती शिल्प दाखवले आहे. 1. मधले मुख महेश, 2. डावीकडचे मुख अघोर भैरव व 3. उजवीकडचे मुख वामदेव. मूर्तीतील प्रत्येक मुखाचे हावभाव, डोळ्यांची अर्धोन्मिलित अवस्था, जाड ओठ, केशभूषा, मुकुट, कमळ आणि सर्प यासारखी चिन्हे यामुळे ती अत्यंत प्रभावी ठरते. या मूर्तीत सृष्टी, स्थिती आणि संहार या त्रिसूत्रीचे भव्य व सुंदर प्रतिकात्मक दर्शन होते. हे शिल्प प्रदक्षिणा पथाशिवाय असून पेटीसारख्या खोलीत कोरलेले आहे. त्यामुळे ते अंधारातून प्रकट झाल्यासारखे भासते. 2. पल्लव शिल्पकलेचा नमुना असलेले गंगावतरण शिल्प. उत्तर, महाबलीपुरममधील गंगावतरण शिल्प हे पल्लवकालीन इसवी सन 7वे ते 8वे शतक काळातील एक प्राचीन, भव्य व नाट्यपूर्ण शिल्पकृती आहे. हे शिल्प टेकडीतील नैसर्गिक खडकात कोरलेले असून त्याची लांबी 27 मीटर व उंची 9 मीटर आहे. खडकाच्या मध्यभागी असलेल्या नैसर्गिक खाचेतून गंगेचे पृथ्वीवर आगमन दाखवले आहे. भगीरथाची तपश्चर्या, शंकराचा वर, गंगेसह नाग, जलचर, गंधर्व, अप्सरा आणि मानव व प्राणी समूह यांचा समावेश आहे. या शिल्पात 100पेक्षा अधिक जिवंत मानवी आकृती आहेत. विशेष म्हणजे एका मांजराला दोन पायावर उभं राहून तप करताना दाखवणं ही शिल्पकाराच्या विनोदी आणि सूक्ष्म निरीक्षण शक्तीची खूण आहे. हे शिल्प समूहात्मक कोरीव कामाचे उत्कृष्ट उदाहरण असून नैसर्गिक सजीवता आणि चलनवलन यातून व्यक्त होते. 3. चोलकालीन नटराज मूर्तीची आकर्षक रचना. उत्तर, तंजावर येथील चोलकालीन नटराज मूर्ती ही भारतीय शिल्पकलेतील एक कलात्मक व भावनाप्रधान मूर्ती आहे. ही मूर्ती इसवी सन 11वे ते 12वे शतकात चोल वंशाच्या कारकिर्दीत घडवली गेली. मूर्ती ब्रान्स धातूपासून तयार असून उंची 82 सेंटीमीटर आहे. नटराजाची मुद्रा अत्यंत लयबद्ध, मोहक आणि ऊर्जावान आहे. एका हातात डमरू, दुसऱ्यात अग्नी, तिसरा हात अभयमुद्रेत व चौथा क्रियाशीलतेचे प्रतीक. एक पाय अज्ञानरूपी राक्षसावर तर दुसरा वर उचललेला. भोवती अग्निज्वालांचे वलय असून मूर्तीत सौंदर्य, चपळता आणि भावनांचे सजीव प्रकटीकरण आहे. ही मूर्ती नृत्याच्या देवतेचे रूप, नृत्य व तांडवाचे प्रतीक असून तिची शरीररचना, वस्त्र, अलंकार व सर्वांचे लयबद्ध चित्रण हे सर्व शिल्पकलेचे उच्च उदाहरण ठरते. 4. गंगावतरण शिल्पाची मांडणी. उत्तर, गंगावतरण शिल्पाची मांडणी ही कलात्मकता, व्यावहारिकता आणि प्रतिकात्मकतेचा उत्तम संगम आहे. शिल्पाची रचना एकाच मोठ्या खडकात कोरून तयार केलेली आहे. मध्यभागी असलेली नैसर्गिक खाच हे शिल्पाचे केंद्रबिंदू असून त्यातून गंगेचे पृथ्वीवर आगमन दाखवले आहे. खाचे शेजारी भगीरथ तपश्चर्येत शंकर प्रसन्न व त्यांच्या आजूबाजूला देव, अप्सरा, प्राणी आणि मानव समूह आहे. खालच्या भागात लोक गंगेला वंदन करताना दाखवले आहेत. उजव्या बाजूस हत्तीचे कुटुंब, डावीकडे प्राणी व मांजर तपश्चर्येत, गुहेत वाघ, सिंह आणि वर आकाशगामी अप्सरा व गंधर्व यामुळे रचना समतोल आणि प्रगल्भ वाटते. मांडणी ही समूहात्मक असून प्रत्यक्ष नाट्यदृश्यासारखी वाटते. दृश्यांना गतिशीलता व नैसर्गिक भाव मिळतो. ही रचना भारतीय शिल्पकलेतील सजीव व सघन मांडणीचा उत्कृष्ट नमुना मानली जाते. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा. 1. पश्चिम भारतातील गुहा मंदिराचा शेवटचा उत्कृष्ट नमुना म्हणजे डॅश हे शिल्प होय. त्रिमूर्ती. 2. त्रिमूर्ती डॅश डॅश व डॅश ही तीन कार्ये सूचित करते. तर उत्तर आहे त्रिमूर्ती उत्पत्ती, स्थिती व लय ही तीन कार्ये सूचित करते. 3. नटराजाची मूर्ती सध्या राईटबर्ग म्युझियम, झुरिच हे जे स्वित्झर्लंड येथील ठिकाण आहे, या ठिकाणी आहे. 4. गंगावतरण शिल्प महाबलीपुरम येथे आहे. प्रश्न तिसरा, आकृतिबंध पूर्ण करा. त्रिमूर्ती. स्थळ घारापुरी, एलिफंटा बेट, मुंबईजवळ. कालखंड इसवी सन 8वे शतक. उंची 18 फूट. माध्यम खडक. 2. गंगावतरण. स्थळ महाबलीपुरम. लांबी उंची 27 मीटर लांबी, 9 मीटर उंची. कालखंड इसवी सन 8वे शतक. माध्यम टेकडीचा प्रचंड खडक. भारतीय शिल्पकार.
प्रश्न पहिल्या, जोड्या लावा. अ गटामध्ये आहे विपा करमरकर, रावबहादूर म्हात्रे, रामोजी सुतार. तर ब गटामध्ये आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, मत्स्यगंधा हमजोली, मंदिर पथगामिनी. तर ज्यांच्या जोड्या अशा लागतील: विपा करमरकर, मत्स्यगंधा हमजोली, रावबहादूर म्हात्रे, मंदिर पथगामिनी, रामोजी सुतार, स्टॅच्यू ऑफ युनिटी. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रांझमधील भारतातील पहिलाच भव्य पुतळा घडवणाऱ्या प्रसिद्ध शिल्पकाराचे नाव काय? उत्तर, छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रांझमधील भारतातील पहिलाच भव्य पुतळा घडवणाऱ्या प्रसिद्ध शिल्पकाराचे नाव वि. पा. करमरकर आहे. 2. चंबळ नदीचे स्त्रीरूपातील शिल्प कोणत्या माध्यमातील आहे? उत्तर, चंबळ नदीचे स्त्रीरूपातील शिल्प सिमेंट कॉन्क्रीट या माध्यमातील आहे. 3. इंग्रज सरकारने रावबहादूर ही पदवी कोणत्या महान शिल्पकाराला बहाल केली? उत्तर, इंग्रज सरकारने रावबहादूर ही पदवी गणपतराव म्हात्रे यांना बहाल केली. 4. मंदिर पथगामिनी हे शिल्प कोणत्या संग्रहालयात पाहावयास मिळते? उत्तर, मंदिर पथगामिनी हे शिल्प जहांगीर आर्ट गॅलरी, मुंबई येथे पाहावयास मिळते. 5. प्रसिद्ध शिल्पकार श्री करमरकर यांच्या शिल्पाची तीन वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, करमरकर यांच्या शिल्पाची तीन वैशिष्ट्ये म्हणजे लय, सजीवता आणि सादृश्यता होय. प्रश्न तिसरा, टिपा द्या. 1. विपा करमरकर. उत्तर, जन्म 2 ऑक्टोबर 1891, सासवणे, कुलाबा, महाराष्ट्र. भारतीय वास्तववादी शिल्पशैलीतील महत्त्वाचे स्थान. शंखध्वनी, मत्स्यगंधा, हमजोली यांसारख्या उत्कृष्ट कलाकृती. पुण्यातील 17.5 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रांझ पुतळा भारतातील पहिला भव्य ब्रांझ पुतळा. अखिल भारतीय शिल्पकार संघाचे संस्थापक अध्यक्ष. त्यांच्या शिल्पांचे वैशिष्ट्य म्हणजे लय, सजीवता, सादृश्यता. त्यांना मरणोत्तर 1968 साली पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला. 2. रावबहादूर गणपतराव म्हात्रे. उत्तर, जन्म 10 मार्च 1876, पुणे. शिल्पकलेत शिक्षण, जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये प्रथम क्रमांक. मंदिर पथगामिनी जागतिक कीर्तीची अमर शिल्पकृती. 1902 साली शबरी शिल्पास दिल्ली दरबार प्रदर्शनात सुवर्णपदक. लंडनच्या मॅगझिन ऑफ आर्टमध्ये गौरव. 150हून अधिक शिल्पाकृतीमध्ये विविध व्यक्तिशिल्पे, पुतळे, देवमूर्ती, शिवाजी महाराज, नाना फडणीस, राणा प्रतापसिंग आदींचे पुतळे तयार केले.
ब्रान्झ, संगमरवर, माती, प्लॅस्टर अशा विविध माध्यमात काम केले. 1929 साली इंग्रज सरकारकडून रावबहादूर किताब बहाल करण्यात आला. शिल्पशास्त्रातील तांत्रिक कौशल्याचा सखोल अभ्यास केला. 3. राम वनजी सुतार. उत्तर, जन्म 19 फेब्रुवारी 1925, गोंदूर, धुळे जिल्हा. बालपणीच मातीची कामे, चित्रकला याची आवड. J. J. School of Art, Mumbai, शिल्पकलेत सुवर्णपदक. पुरातत्व विभागात मॉडेल म्हणून काम केले. वेरूळ अजिंठा शिल्पांची डागडुजी केली. चंबळ नदीचे स्त्रीरूपातील सिमेंट शिल्प पहिले हे त्यांचे प्रसिद्ध कार्य. संसद भवनातील 16 फूट उंच महात्मा गांधी शिल्प, ध्यानस्थ मुद्रा, स्टॅच्यू ऑफ युनिटी जगातील सर्वात उंच व्यक्तिशिल्प यांनी तयार केले. विविध शिल्पामाध्यमे दगड, ब्रॉन्झ, फायबर, सिमेंट. पद्मश्री यांना 1999 साली मिळाला. पद्मभूषण 2016 साली, टागोर पुरस्कार यासारखे अनेक सन्मान मिळाले. नोएडा येथे स्वतःचा स्टुडिओ आणि आनंदवन हे शिल्पसंग्रहालय स्थापन केले. प्रश्न चौथा, रसग्रहणात्मक सविस्तर टीप लिहा. मंदिर पथगामिनी. उत्तर, प्रस्तावना. मंदिर पथगामिनी हे गणपतराव म्हात्रे यांचे अजरामर शिल्प असून भारतीय शिल्पकलेच्या इतिहासातील एक मैलाचा दगड मानले जाते. स्त्री सौंदर्य, भक्तिभाव, सौष्ठव आणि सजीव अभिव्यक्ती अत्यंत शुद्ध आणि तांत्रिकरित्या योग्य असे सुंदर मिश्रण या शिल्पकृतीत दिसते. शिल्पाचे वर्णन. या शिल्पात एक नवविवाहिता स्त्री मंदिराकडे चाललेली आहे. तिच्या हातात एका पूजेचे साहित्य तर दुसऱ्या हातात फुलपात्र आहे. ती नटलेली, सजलेली, शालीन व सौम्य भावधारी आहे. तिच्या चेहऱ्यावरचे निरागस भक्तिभावाचे भाव पाहणाऱ्याला आकर्षित करतात. तिच्या शरीरबांध्यात सौंदर्य आणि सहजता यांचा संगम आहे. कलात्मक वैशिष्ट्य. शिल्पाची लयबद्धता आणि हालचाल दाखवण्यातील नैसर्गिकता हे या शिल्पाचे वैशिष्ट्य आहे. हे शिल्प केवळ शरीररचनेचे चित्र नाही, तर आंतरिक भक्तिभावाचा बाह्य प्रकटीकरण आहे. स्त्रीच्या कपाळावरचा कुंकवाचा टिळा, पायातील पैंजण, अंगावरील दागिने आणि कपड्यांची घडी या सर्व तपशिलामध्ये असामान्य सूक्ष्म निरीक्षण शक्ती दिसते. शिल्पातील भावाभिव्यक्ती आणि श्रद्धा यामुळे ही कलाकृती सजीव वाटते.
महत्त्व आणि गौरव. हे शिल्प म्हात्रे यांनी फार लहान वयात, वयाच्या 25व्या वर्षी तयार केले. लंडनच्या मॅगझिन ऑफ आर्ट, शिकागो व फ्रान्स येथील प्रदर्शनामध्ये या शिल्पाचे कौतुक झाले. राजा रविवर्मा यांनी सुद्धा या शिल्पाकृतीचे भरभरून कौतुक केले होते. 1896मध्ये रौप्य पदक, 1904मध्ये सुवर्णपदक तसेच अनेक पाश्चात्य व भारतीय कलाविश्वातील सन्मान मिळाले. रसग्रहण. मंदिर पथगामिनी हे शिल्प भारतीय स्त्रीत्व, भक्तिभाव, सभ्यता आणि सौंदर्य यांचे मूर्त रूप आहे. ते पाहताना केवळ सौंदर्य दृष्टीच नाही, तर संवेदनशीलता आणि आध्यात्मिक भावनांची अनुभूती होते. त्या स्त्रीचे मंदिराकडे जाणे म्हणजे एका भक्ताचा देवत्वाकडे प्रवास आहे, असे प्रतिकात्मक रूप साकारण्यात आले आहे. म्हात्रे यांच्या हातून घडलेली ही कलाकृती केवळ शिल्प नसून ती एक भावनांनी भारलेली कविता आहे. प्रश्न पाचवा, दोन प्रसिद्ध शिल्पांची नावे लिहा. 1. विपा करमरकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावर बसलेला भव्य पुतळा आणि संत तुकाराम यांची मूर्ती. 2. रावबहादूर गणपतराव म्हात्रे, मंदिरपथगामिनी, शिवरायांचा पुतळा. 3. राममोहनजी सुतार, सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी, चंबळ नदीचे स्त्रीरूपातील शिल्प.